नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आता आपल्याला आधुनिक तंत्राचा वापर करावा लागेल. जोपर्यंत आपण कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आधुनिक तंत्र म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करणार नाहीत तोपर्यंत आपण या व्यवसायातून कधीही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधव आज गावरान कुक्कुटपालन या व्यवसायाची निवड करत आहे. या व्यवसायाची निवड केल्यानंतर ते शंभर टक्के पिल्ले काढणारी मशीन म्हणजे इन्क्युबेटर खरेदी करत आहेत. पण तुम्हाला सांगतो की गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये पिल्ले काढणाऱ्या मशीनची निवड करत असाल तर पिल्ले काढणारी मशीन सेमी ऑटोमॅटिक घ्या, नाही तर फुल ऑटोमॅटिक घ्या, हरकत नाही. पण जी मशीन आपण घ्याल त्या मशीनची बॉडी थर्माकॉलची असायला हवी. मग थर्माकॉल बॉडीच्या मशीनचा, थर्माकॉल बॉडीच्या इन्क्युबेटरचा, थर्माकॉल बॉडीच्या पिल्ले काढणाऱ्या मशीनचा जर आपण वापर केला तर आपला होणार लाख पटीनं फायदा. मग फायबरची नको, प्लायवूडची नको, प्लास्टिकची नको, आम्हाला पाहिजे फक्त थर्माकॉल बॉडीची मशीन. मग कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये थर्माकॉल बॉडीची जी मशीन आहे, थर्माकॉल बॉडीचं जे इन्क्युबेटर आहे, हे वापरण्याचे फायदे कोणते, याचा आपल्याला कशा पद्धतीनं फायदा होतो आणि थर्माकॉल बॉडीचं इन्क्युबेटर हे फायबर बॉडीच्या, हे प्लास्टिक बॉडीच्या, हे असणाऱ्या प्लायवूड बॉडीपेक्षा कशा पद्धतीनं भारी असते, याच्यापासून अनेक फायदे का होतात आणि सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी थर्माकॉल बॉडीचं इन्क्युबेटर का जबरदस्त आहे, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायात आधुनिक तंत्र म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर शंभर टक्के करायलाच पाहिजे. पण जी मशीन आपण खरेदी करणार ती मशीन कोणत्या बॉडीची आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर इन्क्युबेटर मशीन घ्यायची असेल तर ती थर्माकॉल बॉडीची का असायला पाहिजे, थर्माकॉल बॉडीची मशीन असण्याचे काय फायदे याबद्दल घेऊया सविस्तर माहिती. या प्रश्नाचं सविस्तर उत्तर देणारे तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आम्ही Risingstar parbhani अंतर्गत चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कुक्कुटपालक बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी घेऊन आलो आहोत मित्रांनो एक अनोखी संकल्पना. या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो Risingstar parbhani प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत सगळी माहिती मिळते. ज्यामुळे मित्रांनो या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन होऊन तुम्ही या ठिकाणी आमच्या मार्गदर्शनासह सहजगत्या प्राप्त करू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. कारण या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये मित्रांनो आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती दिली जाते आणि खाद्य खर्च कमी करून दिला जातो. त्यानंतर शेड कसा बांधावा, कोणत्या दिशेला असावा, शेड कमीत कमी दरामध्ये कसा निर्माण होईल आणि या शेडमध्ये कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त कोंबड्या कशी बसतील याची माहिती. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणारी पिल्ले यांचं पालन पोषण कशा पद्धतीनं करायचं याबद्दल माहिती. त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा पूर्ण सपोर्ट केला जाणार आहे.
म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत, तुम्हाला प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत संपूर्ण सहकार्य केलं जाणार आहे. त्यामुळे आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही माझा कुक्कुटपालक बांधव आमच्या असणाऱ्या मार्गदर्शनाच्या या अनोख्या संकल्पनेमध्ये जॉईन होऊन मित्रांनो या ठिकाणी कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा, कारण इथं मिळते उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मदत. मग अशा असणाऱ्या अनोख्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन कशा पद्धतीने व्हायचं यासाठी मित्रांनो तुम्हाला कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल केला, लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढी पूर्ण माहिती पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा जो आहे फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. मग यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. जसा तुमचा स्क्रीनशॉट येईल मित्रांनो त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्का शुल्कावरती या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामधून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग मित्रांनो खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर तात्काळ सध्याच्या कंडिशनला कॉल करा. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. कारण लक्ष्मी दारात आहे, तिला घरात घ्या, त्यासाठी एकच नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इन्क्युबेटर मशीन म्हणजे काय ते सांगतो. ज्या मशीनमध्ये कोंबडीशिवाय अंडे ठेवून एकवीस दिवसाला पिल्ले काढले जातात त्या मशीनला पिल्ले काढणारी मशीन म्हणजे इन्क्युबेटर मशीन म्हटलं जाते. मग आज बाजारामध्ये इन्क्युबेटर मशीन विविध प्रकारचे आहेत. थर्माकॉल बॉडीची मशीन आहे, फायबर बॉडीची मशीन आहे, प्लास्टिक बॉडीची मशीन आहे, प्लायवूड बॉडीची मशीन आहे, अल्युमिनियम बॉडीची मशीन आहे. मशीन विविध प्रकारचे आहेत, परंतु मी थर्माकॉल बॉडीचीच मशीनची का निवड करावी हे का म्हणतो, यामागची कारणे व फायदे या ठिकाणी समजावून सांगतो. त्यानंतर तुम्ही उचित निर्णय घ्यावा. पहिलं कारण, थर्माकॉल बॉडी मशीनमुळे आपली पन्नास टक्के रक्कम वाचते. लक्षात घ्या, आपण जर फायबर बॉडीची मशीन घ्यायचं म्हटलं, प्लास्टिक बॉडीची मशीन घ्यायचं म्हटलं, प्लायवूड बॉडीची मशीन घ्यायची म्हटलं, अल्युमिनियम बॉडीची मशीन घ्यायची म्हटलं तर ही मशीन थर्माकॉल बॉडीपेक्षा दुप्पट दरामध्ये जाते. आणि लक्षात घ्या, माल आहे तर ताले नाही तर दुनिया बेहाल आहे असं म्हटलं जाते. कारण पैसा हा माणसात बसवतो, पैसा हा माणसातून उठवतो. कारण काही पण करता येते, पैशाचं सोंग करता येत नाही असे जुने जाणते लोक म्हणले, जे की खरं आहे. यामुळे मित्रांनो आपल्याला थर्माकॉल बॉडीच्या मशीनचाच या ठिकाणी वापर करायचा आहे. कारण आपण जिथं फायबर बॉडीची एक मशीन घेणार, जिथं आपण प्लास्टिक बॉडीची एक मशीन घेणार, जिथं अल्युमिनियम बॉडीची एक मशीन घेणार, जिथं प्लायवूड बॉडीची एक मशीन घेणार, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो आपल्या दोन थर्माकॉल बॉडीच्या मशीन येतात. शिवाय कुरिअरचा खर्च थर्माकॉल बॉडीच्या मशीनला कमी असतो. म्हणजे रकमेचा जर विचार केला तर थर्माकॉल बॉडीची मशीन इतर मशीनपेक्षा फक्त पन्नास टक्के दरात उपलब्ध होते. म्हणून थर्माकॉल बॉडीचीच मशीन घ्यावी, हे पहिलं कारण.
दुसरं कारण, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं कारण, आता मशीनमध्ये अंडे टाकल्यानंतर पिल्ले निघतात का, यामागचं कारण म्हणजे उष्णता. पण विचार करा की आपल्याकडे जर आपल्याकडे असणारी वीज ही वारंवार खंडित होत असेल, लाईट जात असेल येत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये आपण प्लास्टिकच्या मशीनमध्ये अंडे ठेवले तर प्लास्टिक थंड होते. अशा परिस्थितीमध्ये फायबरच्या मशीनमध्ये अंडे ठेवले फायबर थंड होते. अशा वेळेस प्लायवूडमध्ये अंडे ठेवले तर प्लायवूडचं पण असणारं जे आउटर साईड आहे ती थंड होते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो थर्माकॉल बॉडीची मशीन जी असते, लाईट जरी दोन तीन तास गेली तरी मित्रांनो स्वतः असणारी आतील उष्णता जशास तशी ठेवते. म्हणजे तीन चार तास जरी लाईट दिवसातून दोनदा तीनदा गेली तरी ही मशीन स्वतःला ॲडजस्ट करते, ज्यामुळे मित्रांनो तुमच्या असणाऱ्या अंड्यांच्या रिझल्टवरती परिणाम होत नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की जर आपल्याला रिझल्ट शंभर टक्के पाहिजे असेल तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्याला थर्माकॉल बॉडी मशीनमध्ये जर लाईट गेली दोन तीन तास तरी रिझल्टवर काहीही परिणाम होताना दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या या ठिकाणी असणाऱ्या नशिबाला एक गोष्ट पुंजलेली आहे की आपल्या खेड्यापाड्यामध्ये लाईट ही चोवीस तास राहत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मला सांगा आपण कशाला अडचणीत यायचं, यामुळे उपाय म्हणून आपण या ठिकाणी वापरायचं आहे मित्रांनो शंभर टक्के काय तर थर्माकॉल बॉडीचं मशीन, जे दोन तीन चार तास लाईट गेलं तरी त्या ठिकाणी स्वतःला ॲडजस्ट करू शकते. तिसरं कारण मित्रांनो, प्लायवूड बॉडी मशीन असो, फायबर बॉडी मशीन असो किंवा त्या ठिकाणी इतर कोणतीही मशीन असो, प्लास्टिक बॉडी मशीन, तर या मशीन वजनदार असतात. त्या तुलनेमध्ये थर्माकॉल बॉडीची मशीन ही हलकी असते, म्हणजे एका ठिकाणाहून ने आण करण्यासाठी ही मशीन फार इझी आहे. हे एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे आपल्याला मशीनची निवड करत असताना तिचं वजन हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे मित्रांनो हा मुद्दा लक्षात घ्या. त्यानंतर चौथा मुद्दा टिकाऊपणा. मी मान्य करतो की बॉडी मजबूत याची कमी असते, त्यामुळं याचं बॉडी खराब होण्याची जास्त भीती असते. पण लक्षात घ्या ना मित्रांनो की थर्माकॉल बॉडीचा खालचा बॉक्स जर खराब झाला तर तो दोनशे तीनशे रुपयाला मिळतो, पण फायबर म्हणा, प्लास्टिक म्हणा, ॲल्युमिनियम म्हणा किंवा प्लायवूड बॉडीचा खालचा बॉक्स जर खराब झाला तर त्यासाठी कमीत कमी तीन ते पाच हजार खर्च करावे लागतात. मग मला सांगा, मी मान्य केलं ना की हे टिकाऊ नसते. अहो टिकाऊ नसते, पण भेटतेच कितीला, दोन तीनशेला. म्हणून या ठिकाणी पुन्हा जो दुरुस्तीचा खर्च आहे, पुन्हा जो मेंटेनन्सचा खर्च आहे तो थर्माकॉल बॉडीच्या मशीनमध्ये कमी आहे. हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला वाटेल की चला सहा महिन्यानं, वर्षानं, दोन वर्षानं माझी मशीन जुनी झाली, तर त्या मशीनची किंमत कमी असल्यामुळे मित्रांनो तुम्ही तात्काळ ती खरेदी परत करू शकतात. पण फायबर बॉडी, प्लायवूड बॉडी, त्यासोबत ॲल्युमिनियम बॉडी ह्या मशीन महाग असतात हो. या मशीन घ्यायच्या म्हटलं तर आपल्याला सहा महिने विचार करावा लागतो, तिथून सहा महिने पैसे गोळा करून घ्यावे लागतात, कारण आपण एवढे श्रीमंत नाही. तुम्ही झालं, मी झालं, एवढे धनवान व्यक्ती नाहीत की त्यांनी विचार केला की एका मिनिटात पैसे गोळा होतील.
यामुळे मित्रांनो जर सर्व गोष्टींचा विचार केला, किंमत कमी, गुणवत्तेची हमी, त्यानंतर जर लाईट गेली तरीसुद्धा बेटर, या सर्व गोष्टींचा घडामोडींचा एकत्र विचार केला तर शंभर टक्के मला वाटते आपल्यासाठी थर्माकोल बॉडीची मशीन ही जास्त बेटर आहे, जी की कमी किमतीत मिळते, ज्याच्यापासून रिझल्ट चांगला मिळतो, ज्यात लाईट गेली तरी चालते, जी वजनाला हलकी असते, जी मशीन खराब झाली खालचा फक्त दोन तीनशेला मिळतो, जी मशीन मेंटेनन्सला सोपी असते आणि जी मशीन आपण पुन्हा खरेदी करायचं म्हटलं तर जास्त महाग नसते. या सर्व कारणांचा जर विचार केला तर मित्रांनो थर्माकोल बॉडीची जी मशीन आहे ती मशीन आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे, एवढं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून मित्रांनो थर्माकोल बॉडीच्या मशीनचा जर आपण वापर केला तर हे वरील उपरोक्त फायदे आपल्याला होणार. म्हणून आपल्याला विनंती करतो की सर्व गोष्टींचा विचार करून निर्णय घ्या आणि माझं मते तुम्ही थर्माकोल बॉडीच्या मशीनचाच वापर करा, ज्यामुळे फायदा होईल. मी हे तुम्हाला कधी म्हणणार नाही की मशीन आमच्याकडून घ्या, कुणाकडून पण घ्या, परंतु मशीन थर्माकोल बॉडीची घ्या, हीच आपणास विनंती. ज्यांना मशीन खरेदी करायची आहे, ज्यांना इन्क्युबेटर खरेदी करायचे, Risingstar parbhani थ्रू खरेदी करायचे, उदय सरांमार्फत घ्यायचे, त्यांना या मशीन कितीला आहे, किती अंडे बसतात, त्यासोबत काय सगळं सांगण्यात येईल. शिवाय आम्ही फक्त मशीन विकत नाहीत मित्रांनो, तर मशीनसोबत मार्गदर्शन सुद्धा करत असतो. म्हणून मित्रांनो आपल्याला किंमत कमी गुणवत्तेची हमी पाहिजे, वारंवार त्या ठिकाणी जर सल्ला पाहिजे असेल तर आजच आपण Risingstar परभणीच्या या ठिकाणी सेक्शनमधून मशीन खरेदी करू शकतात. मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. तर मित्रांनो अशा पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये नेहमी देतो, ज्यामुळे माझ्या कुक्कुटपालक बांधवांना अडचण येण्या अगोदर सोल्युशन मिळते. त्यामुळे आज माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव सहजगत्या लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपणही आमच्या Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडले जाऊ शकतात. यासाठी आपण संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचे त्यांनी मित्रांनो चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल केला, लखन सर फोन उचलतील, सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. त्यानंतर मग तुम्ही एवढी माहिती पाठवली की Lakhan sir PhonePe Google Pay number ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. एवढं पाठवले की मित्रांनो तुम्ही त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं की मित्रांनो तुम्हाला तात्काळ रजिस्ट्रेशन करून घेतलं जाईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती या व्यवसायातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन केलं जाईल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून या व्यवसायामध्ये आपल्याला कोणीही वंचित करू शकणार नाही.
त्याबरोबरच मित्रांनो, मार्केटिंगची चिंता आपल्याला आहे, तर ही चिंता दूर करण्यासाठी आपण छत्तीस जिल्हे आणि छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी मित्रांनो आपण एक काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यास तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जोडल्या जाईल, ज्यामुळे मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून जी मार्केटिंगची एक चिंता आहे त्यापासून तुम्हाला कुणीही दूर सारू शकणार नाही. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की कुक्कुटपालनातील कोणतीही समस्या असेल त्या समस्येचं सोल्युशन घेण्यासाठी मित्रांनो आपण एकच काम करा. आपल्याला काय करायचं मित्रांनो, समस्या कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवायच्या, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन आपणास देत राहील. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.